तुमचं सर्वांचं गळवे फार्ममध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागे जे आंब्याचा प्लॉट आहे, हा प्लॉट 4 वर्षाचा आहे. तर याच्यामध्ये ह्या वर्षी आपण ही बाग धरलेली. तर यामध्ये गवत व्यवस्थापन कसं करायचं, म्हणजे कमी खर्चामध्ये विदाऊट तणनाशक तुम्हाला गवत कसं काढायचं हे मी सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता, इथून इकडं ह्या साईडला जे आपण मारलं आहे, हे आपण ब्रश कटर चालवलं आहे आणि इथून इकडं आपण कुळवलं आहे. तर कुळवण्याचं कारण म्हणजे मित्रांनो असं की ह्या दोन झाडांमध्ये जो त्या दोन झाडांमध्ये जे अंतर आहे या ठिकाणी गवत जास्त असल्यामुळं आपण कुळवलं आहे. आणि तसंच म्हणजे या ठिकाणी आपण ब्रश कटरसुद्धा मारणार आहे. आता दोन्ही झाडांच्या मध्ये तुम्हाला जे गवत दिसतंय इथं, हे दोन्ही झाडांच्या मध्ये या ठिकाणी आपण ब्रश कटर वापरणार आहे. पण कमी वेळामध्ये जास्त काम कसं करता येईल कमी खर्चामध्ये, हे तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगतो. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण कुबोटाचा ट्रॅक्टर आहे आपला 34 HP. लगभग आपण 2 एकर 2.5 तासामध्ये आपण हे पूर्ण असं करून घेतलं आहे. आणि तसं मित्रांनो, ब्रश कटर आपण वापरतो आपण DHV कंपनीचा, तुम्ही बघू शकता हे पेट्रोलवर चालतं. त्यासोबत असं नायलॉनची दोरीसुद्धा येते की जेणेकरून तुम्ही फ्रंट साईडला लावून ते गवत कापू शकता. तर इथं आपण DHV कंपनीचं 4 स्ट्रोक इंजिन वापरतो, की असं नाही की हे इंजिन पेट्रोल जास्त पितं. तर मित्रांनो, हे तासाला नाही म्हटलं तरी 400 ते 500 मिली तासाला पितं. दिवसात जर तुम्ही स्वतः जर मशीन चालवली, तुम्हाला दाखवतो आता रिझल्ट दाखवतो, ब्रश कटर केलेल्याचा रिझल्ट तुम्हाला दाखवतो एकदम व्यवस्थित. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी पूर्ण आपण ब्रश कटर मारले मित्रांनो. जे झाडाच्या बुडामध्ये जे गवत होतं तुम्ही बघा एकदम स्वच्छ झालं. की असं नाही की म्हणजे व्यवस्थित ब्रश कटर चालत नाही, एकदम अतिउत्कृष्ट पद्धतीने आणि स्वच्छ. तुम्ही बघू शकता बागेमध्ये असं एकदम अतिउत्कृष्ट पद्धतीने स्वच्छता दिसते तुम्हाला. जर मित्रांनो ब्रश कटर तुम्ही स्वतः जर चालवलं, आता तर या ठिकाणी इथं आमचा जो बसलेला लेबर आहे का, हा स्वतः ब्रश कटर चालवतो, तर तो नाही म्हटलं तरी दिवसात एक एकरभर रान कसं पण जर स्वतः तुम्ही चालवलं तर 1 एकर रान एक व्यक्ती करू शकतो. डिपेंड आता तो कसा चालवतो त्याच्यावरती पण आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला, गवताचं नियोजन कसं वाटलं हे कमेंट करून नक्की सांगा. जर असेच नवनवीन जर व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि प्लीज आपला व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की शेअर करा. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता हे आपला 900 झाडांचा प्लॉट आहे, पूर्ण असं डोंगरावरती पण आपली झाडं आहेत. तर मित्रांनो, झाडं पण कशी आहे ती कमेंट करून नक्की सांगा. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद.